मावशी, नाव काय तुमचं?
शालन बाळासाहेब तळपे.
गाव कोणतं आहे?
तांबे.
बरं, काय करता सध्या तुम्ही?
शेती कामं.
बरं, शेतामध्ये काय होतं सध्या?
आता सध्या सोयाबीन होती, सोयाबीन काढून झाली, आता भाताची वेटाळणी झाली.
बरं, नुकसान झालं का काही?
नुकसान म्हणजे आता पावसाचं भात भात काही व्यवस्थित झालं नाही यावर्षी.
हं, नुकसान वगैरे ज- भरपूर झालं.
हा, नुकसान झालंच आहे.
बरं, मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये आहेत, तर अ, देवराम लांडे यांच्या सुनबाई माई लांडे, इतर महिला उभ्या राहतील, त्यात अ, सुनीताई बोराडे, तर यातून आपण पसंती कोणाला द्याल?
हां. हां. हो. हां. माई लांडे.
माई लांडेंनाच का बरं?
त्यांची कामं असे वाटतात नाही का, भ भरपूर कामं केल्यासारखी वाटतात नाही का अशी.
हं. बरं, मला एक सांगा, देवराम लांडेंच्या बाबतीत काय सांगा तुम्ही?
देवराम लांडे म्हणजे सर्व सर्वांसाठी म्हणजे कुठल्याही परिस्थितीत अ, संकट आले तर धावून जातात नाही का, असं एक वाटतं आम्हाला.
हं. बरं, इकडं आले का कधी ते?
नेहमी असंच ह्या भागामध्ये नाही का काही कार्यक्रम असला, कोणी कोणाला काही संकट आलं, कोणावर काही हे झालं तर मग हे सतत धावून येत असत ना.
बरं. बरं, धावण्याचं मला एक सांगा, तुमच्या भागामध्ये त्यांनी कामं काय केली?
आता ह्याच्या पाठीमागं कधी रस्ते केलेत, स्मशानभूमी ग- बांधली वाटतं.
हं. वाटतं की बांधली?
बांधली.
बरं, मला एक सांगा, आता ह्या निवडणुकीमध्ये माईताई लांडे आणि सुनीताताई बोराडे, तर यातून आपण पसंती कोणाला द्याल?
माहीत आहे, मायाताई लांडे.